नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण परफेक्ट पायपिंग म्हणजेच गोट कसा करायचा हे पाहणार आहे. तर पहा, या इथे हा जो ब्लाऊज आहे बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट मी तयार करून घेतलेला आहे. आता बाही जोडायच्या आधी म्हणजे आपण इथे बाही जोडायच्या आधी मी नेहमी गोट म्हणजे पायपिंग तयार करत असते. सोपं जातं बाही जोडण्याच्या अगोदर पायपिंग तयार करायला, त्यामुळे मी नेहमी पहा बाही जोडायच्या आधीच पायपिंग जी आहे ती तयार करते. तर या पद्धतीने पहा आपला हा जो ब्लाऊज आहे तो तयार आहे. हा फ्रंट पार्ट आहे आणि इथे हा बॅक पार्ट आहे. तर परफेक्ट आपल्याला पायपिंग येण्यासाठी पहा जी पट्ट्या आपण काढतो त्या पट्ट्या ज्या आहेत त्या परफेक्ट काढणं गरजेचं आहे. म्हणजेच पट्ट्या तुम्ही कशा काढणार, तर पट्ट्या आपल्याला नेहमी उरेबमध्ये काढायच्या आहेत. तर इथे पहा या पद्धतीने हा शिल्लक राहिलेला माझ्याकडे कपडा आहे. तर याच्या पट्ट्या कशा काढायच्या, तर उरेब कपडा म्हणजे पहा असा कपडा जो लांबला जातो त्याला उरेब कपडा म्हणतात. म्हणजे हा क्रॉस म्हणजे तिरका कपडा. पहा जेव्हा तिरका कपडा आपण खेचतो त्यावेळेस असा लांबला जातो आणि सरळ कपडा पहा हा सरळ कपडा आहे तर जास्त ताणला जात नाही असा. तर आपल्याला जिथे कुठे जास्त उरेबमध्ये, आता इथे पहा अशी तिरकी लाईन थोडं, तर त्या इथे एवढं उरेब होतंय, तर त्यापेक्षा इथे पहा जास्त आपलं ओढलं जातंय पहा. तर अशा आपल्याला तिरक्या पट्ट्या ज्या आहेत त्या काढायच्या आहेत. तर तुम्ही सव्वा ते दीड इंचापर्यंत या पट्ट्या तुम्ही काढू शकता. तर आता मी या पट्ट्या ज्या आहेत त्या काढून घेते. तर पहा मी इथून स्टार्ट करते आणि जर तुम्हाला छोटी पट्टी लागत असेल तर तुम्ही एक इंचाची सुद्धा पट्टी जी आहे ती तुम्ही काढू शकता. सव्वा इंचापर्यंत आपल्याला पुरेशी होते पहा पट्टी. आणि इथे पहा या पद्धतीने मी ह्या पट्ट्या काढून घेतल्या. तर ह्या झाल्या दोन पट्ट्या. तर अजून आपण दोन पट्ट्या काढून घेऊ, म्हणजे आपल्याला पूर्ण ब्लाऊजला पायपिंग करण्यासाठी चार पट्ट्या ज्या आहेत त्या पुरेशा होतात. तर एकसारख्या आपल्याला पट्ट्या ज्या आहेत त्या कट करून घ्यायच्या आहेत. कट करून झाल्यावर सुद्धा आपल्याला चेक करायचं आहे एकसारख्या आहेत का हे पट्ट्या पाहायचं. पहा इथे ही पट्टी आणि इथे ही पट्टी. तर आता पहा इथे आपण हे जे टोक आहेत ते सरळ करून घ्यायचे. पहा इथे हे कट केलं. आता या साईडला हे टोक इकडे आहे तर दुसऱ्या बाजूला त्याच्या विरुद्ध बाजूला झालं पाहिजे. पहा हे टोक इकडं आहे तर हे टोक इकडं.
तर दुसऱ्या बाजूच्या सुद्धा पहा, म्हणजे ही दुसरी पट्टी आहेत त्यांचं सुद्धा मी याच पद्धतीने असं थोडं तिरकं टोक करून घेणार आहे. आता याच पद्धतीने दुसऱ्या बाजूला सुद्धा आपल्याला करायचंय. आता ह्या जोडायच्या कशा हे तुम्हाला मी दाखवते. आता या इथे पहा, ह्या दोन पट्ट्या मी घेतल्या, तर ह्या दोन्ही पट्ट्यांची टोकं पहा. हे टोक जे आहे ते इकडे केलेलं आहे आणि या पट्टीचं टोक इकडे, म्हणजे दोन्ही विरुद्ध दिशेला ही जी टोकं आहेत ती झाली पाहिजेत. पहा या पद्धतीने. आणि ही पट्टी अशी ठेवायची आणि इथून शिलाई मारून घ्यायची. पहा इथं मी परत शिलाई दिल्यानंतर पहा हे जे आपण इथं शिवलेलं आहे इथे हे या दोन्हीच्या मध्यभागी आपल्याला इथे थोडंसं प्रेस करायचं म नखाने. पहा या पद्धतीने. म्हणजे काय होतं, आपला गोट पायपिंग जी आहे ती इथे जाड होत नाही, त्यामुळे हे असं करायचं आहे. पहा या साईडला ही अशी सरळ पट्टी तयार होते. आता दुसऱ्या पट्ट्या मी जोडून घेते. तर या इथे पहा ही पूर्ण पट्टी मी या पद्धतीने पहा पूर्ण तयार करून घेतलेली आहे. आणि पहा ही उरे बसल्यामुळे अशी लांबते, यामुळे काय होतं परफेक्ट आपली पायपिंग तयार होते. आता हे आपण इथं कट करून घेऊया आणि ही एका साईडून आपल्याला अशी दुमडायची आणि एकदम छोटी अशी पट्टी ठेवायची, जास्त मोठी ठेवायची नाही, कारण परत पायपिंगच्या शेजारी जास्त कपडा राहिल्यानंतर बघा तिथे फिनिशिंग येत नाही. तर अशी एकसारखी पट्टी आपली आली पाहिजे. आणि आता इथे पहा ही आपोआपच अशी टर्न होत आहे, अशी टर्न झाली पाहिजे म्हणजे आपली जी पट्टी आहे ते आपण बरोबर काढलेली आहे हे बरोबर लक्षात येतं.
आणि इथे हे सरळ करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने ही आपली पूर्ण पट्टी पहा अशी तयार झाली पाहिजे. एकसारखी पट्टी जी आहे ती तयार झाली पाहिजे. आता इथे कुठे कोना दिसत असेल तर तो पहा लगेचच असा सरळ करून घ्या. आता जोडायची कशी पहा, इथे हा पट्टीचा जो भाग आहे पहा, इथे आता ही लूप पट्टी आहे, तर ही पट्टी जी आहे थोडी अशी आतमध्ये फोल्ड करायची इथं आणि इथं शिलाई द्यायची. आता शिलाई देताना आपल्याला पट्टी पण ओढायची नाही आणि गळाही ओढायचा नाही. आता पहा हा असा गोल आकाराचा गळा आहे तर तसाच गळा ठेवायचा, असा ओढायचा नाही, असा जसा आहे तसाच ठेवायचा. आणि ही पट्टी पहा लूजच ठेवायची, अजिबात ओढायची नाही. आणि जसा गळा आहे त्या पद्धतीनेच ठेवत ही पट्टी आपल्याला जोडायची. आता इथे शोल्डर जोडलेलं आहे ते पाठीमागच्या साईडला आलेलं पा-, आलं पाहिजे, या पद्धतीने ठेवायचं. आता इथे शोल्डर जवळ थोडीशी आपल्याला पट्टी खेचायची, कारण मग आपले शोल्डर जे आहे ते उतरत नाही. जवळपास दोन ते अडीच इंचावर आपल्याला अशी पट्टी खेचायची. आता खेचल्यानंतर पहा दोन्ही बाजूनी एवढे एवढं अंतर आपण खेचली. आता आपल्याला पट्टी जी आहे ती लूज सोडायची पूर्णपणे, अजिबात ओढायची नाही, जशी आहे तशी ठेवत जायचं आणि शिवत जायचं. आता इथे गोल आकाराला पहा गळ्याचा, तर इथे सुद्धा आपल्याला असा करायचा नाही ब्लाऊज, जसा आहे गळा तसाच आपल्याला ठेवायचा आहे आणि पट्टी त्यावरती ठेवत अलगद अलगद पहा या पद्धतीने शिवायचे. अजिबात पट्टी ओढू नका, नाहीतर परत तुमचा गोट जो आहे तो पलटला जाईल. पहा जसा गळा आहे तसाच मी ठेवत इथं पट्टी जोडत येत आहे, अजिबात कुठेही ओढली नाही. जरा आपल्याला शोल्डर जवळ ओढायची आहे, तेही जास्त नाही, अगदी थोडी. आता इथे शोल्डर जवळ आलेलं आहे, अजून थोडं मी हलकी पट्टी ठेवते. आता मात्र पहा थोडीशी ओढायची. हे शोल्डर आहे जोडलेलं ते पाठीमागच्या साईडला गेलं पाहिजे.
आता इथे आपल्याला कट करायचं आहे. दुमड दुमडण्यासाठी थोडं एक्स्ट्रा कपडा ठेवायचा आणि असं दुमडायचं. आता इथे पहा हे जॉईंट आहे तर तो व्यवस्थित दिसणार नाही म्हणून आपण हा जॉईंट कट करून काढतोय आणि थोडंसं दुमडायचं या पद्धतीने. आता हा जो भाग आहे गोल राऊंड ते कट देऊन घ्यायचे. पहा प्रत्येक ठिकाणी तुम्ही जेव्हा कट देता त्यावेळेस काय होतं, आपला गोट पलटी पडत नाही. इथे जरा एकसारखं करून घ्या, जिथे कुठं कमी जास्त असेल तिथं. तर अशा प्रकारे मी पहा सर्व ठिकाणी कट देऊन घेतले. शक्यतो राऊंड जिथे म्हणजे गोल जिथे गळा आहे तिथे कट द्यायला विसरायचं नाही. तुम्हाला जर परफेक्ट पायपिंग हवी असेल गोल आणि पलटी हो म्हणजे पलटी होऊ नये असं वाटत असेल तर या पद्धतीने सर्व टिप्स ज्या आहेत त्या तुम्ही फॉलो करा. आता पहा इथे सर्व गळ्याभोवती मी आता ही पट्टी जी आहे त्या पट्टीच्या कडेकडेने मी सर्व बाजूला फोल्ड करणार. आता इथे थोडंसं मला जास्त दिसतंय तर मी पहा लगेच असं कट करून घेणार आहे, कारण कपडा आपला बाहेर दिसला नाही पाहिजे पट्टीच्या, त्यासाठी आपल्याला पहा असं करायचंय. इथे नकाने असं प्रेस करायला विसरायचं नाही. तुम्ही सुद्धा या पद्धतीने ट्राय करा, पहा एकदम सुंदर असा गोट तयार होतो. ज्यांना गोट जमत नाही त्यांना पहा एकदम पहिल्याच वेळात परफेक्ट असा गोट आपला जमणार आहे. आता इथे तुम्हाला जेवढा हवा तेवढा बारीक पहा इथे गोट पकडायचा आहे अशा पद्धतीने. तुम्हाला जेवढा नाजूक हवाय तेवढा एकसारखा गोट आपल्याला करत जायचं आहे.
आता गोट तयार करताना सुद्धा हा भाग असा ओढायचा नाही, असा ओढायचा नाही, अजिबात नाही. जसं आहे तसं आपल्याला इथे पायपिंग करत जायचे. एकदम खाचेमध्ये टीप आली पाहिजे या पद्धतीने आपल्याला टीप द्यायची. पहा मी अगदी सावकाश असा गोट तयार करते. पहा अजिबात काही गडबड करत नाही. पाठीमागून आणि पुढून दोन्ही साईडून आपल्याला फिनिशिंग पाहिजे, तर त्यासाठी या टिप्स फॉलो करायच्या. तर पहा इथे तुम्हाला या इथे दिसत नसेल पण पहा एकदम बारीक अशी आपली या इथे पायपिंग तयार झालेली आहे. तर मी आता ही पूर्ण जी आहे ती तयार करून घेते. जिथे गोल राऊंड येते तिथे तुम्हाला मी पायपिंग कशी करायची हे दाखवते. आता या इथे पहा इथून असा आता गोल आहे, तर इथे सुद्धा आपल्याला असं असा नाही करायचा, जसा हा गळा आहे त्याच पद्धतीने फिरवत आपल्याला गोट करायचा आहे. तर पहा ह्या बोटाचा म्हणजे ह्या अंगठ्याचा वापर करून मी आतमधला जो कपडा आहे तो या पट्टीवरती ढकलते आणि ही पट्टी या बोटाने या बोटाने अशी मी फोल्ड करते पहा अशी. आणि जसा आकार आहे पहा त्याच पद्धतीने आपल्याला ही पायपिंग जी आहे ती फिरवायची अशी. अगदी खाचेमध्ये आपल्याला शिलाई द्यायची. तर पहा इथं मी कुठंही ओढलेलं नाही. आता इथे दुसरा राऊंड आला पहा दुसऱ्या साईडचा असा, तर इथे सुद्धा मी ओढणार नाही, अगदी हलक्या हाताने असंच पहा शिवत यायचं आणि एकसारखा गोट तयार करायचा, कुठेही कमी जास्त असा तयार करायचा नाही.
तर पहा इथे आपला जो राऊंड आहे, इथे पहा हा जो राऊंड आहे इथे सुद्धा आपली पायपिंग अगदी व्यवस्थित आणि पहा एकदम बारीक अशी मी तयार केली आहे आणि अशा पद्धतीने ही आपली पायपिंग तयार झालेली आहे. तर पहा इथे गोल राऊंड आहे, तिथे कुठेही आपली पायपिंग जी आहे ती पलटी होत नाही. आता इथे गोल गळा आहे, तिथे सुद्धा मी तुम्हाला दाखवते. पहा कशी पायपिंग बसलेली आहे या पद्धतीने. तर पहा एकदम परफेक्ट अशी आपली पायपिंग तयार झालेली आहे आणि एकदम नाजूक अशी मी तयार केलेली आहे. पहा इथे तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते. या पद्धतीने तुम्ही ही प्रॅक्टिस करा, एकदम सुंदर आणि अशी छान पायपिंग तयार होते. आता इथे सुद्धा पहा हा पुढचा गळा आहे, तर इथे सुद्धा आपली पायपिंग अजिबात पलटी वगैरे कुठे झालेली नाही. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.